हरिओम. Omkar Yog यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. मी आनंद आज तुमच्यासाठी एक वेगळी मुद्रा घेऊन आलोय. दोन्ही हाताच्या बोटांनी वेगवेगळी मुद्रा करायची आहे. ही कशा करता करायची ही मुद्रा? आपल्या पाठीच्या कण्याची सर्व प्रकारची दुखणी, मणक्याची दुखणी, ह्या सर्व मानेपासून तर कमरेपर्यंत संपूर्ण पाठीच्या कण्याच्या संबंधी कुठलंही दुखणं असेल त्यासाठी ही मुद्रा अतिशय उपयुक्त आहे. म्हणून याला नावच दिलंय मेरुदंड मुद्रा. ही मेरुदंड मुद्रा कशी करायची आधी समजून घ्या. कशी करायची आहे? उजव्या हाताचा अंगठा, करंगळी आणि मधलं बोट ह्या तीन बोटांची टोकं एकमेकांना जुळवायची आहेत. बाकी दोन बोटं सरळ राहतील. आणि डाव्या हाताने वायुमुद्रा करायची. या आधीच्या व्हिडिओ तुम्ही बघितलीच असेल, परत सांगतो. वायुमुद्रा कशी करायची? आपल्या हाताचं पहिलं बोट म्हणजे तर्जनी अंगठ्याच्या मुळाशी लावायची आणि अंगठ्याचा हलकासा दाब आपल्या तर्जनीवर वरच्या बाजूने आलेला असेल तर ही ह्या पद्धतीने दोन हातांच्या दोन वेगळ्या मुद्रा होतात. याला म्हणतात मेरुदंड मुद्रा. परत नीट समजून घ्या कशी करायची आहे ही मुद्रा. उजव्या हाताने उजव्या हाताचा अंगठा, करंगळी आणि मधलं बोट या तीन बोटांची टोकं एकमेकांना जुळवायची आहेत. बाकीची दोन बोटं म्हणजे पहिलं बोट आणि अनामिका सरळ. डाव्या हाताने वायुमुद्रा करायची. वायुमुद्रा म्हणजेच आपलं पहिलं बोट तर्जनी अंगठ्याच्या मुळाशी लावायची आणि अंगठ्याचा हलकासा दाब पहिल्या बोटाच्या वरून येणार आहे. या पद्धतीने ही मेरुदंड मुद्रा केली जाते. या मुद्रेचा महत्त्वाचा फायदा तुम्हाला सांगितलाच आहे की पाठीच्या कण्याच्या कुठल्याही दुखण्यासाठी मणक्यातली नस दबली असेल तरी औषधोपचारांबरोबर फिजिओथेरपीच्या सोबत या मुद्रेचा पण निश्चित वापर करा. तुम्हाला या मुद्रेचा निश्चित फायदा जाणवेल. निश्चित मुद्रा करून पहा. आणि कशी करायची हे बघितलंय, पण किती वेळ करायची? दिवसातनं दोनदा तीनदा शक्य असेल तेवढ्या वेळा, प्रत्येक वेळेस किमान 15 ते 20 मिनिट, हे मात्र लक्षात ठेवायचं. दाब हलका द्यायचा आहे, घट्ट दाबायची नाहीत बोटं, हे पण लक्षात ठेवायचं आहे. तर अशी ही मेरुदंड मुद्रा. असेच उत्तमोत्तम व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन येणार आहे. त्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. पुन्हा लवकरच भेटू. हरिओम.